डाबर ग्लुकोज डाबरच्या इन्स्टंट एनर्जी ड्रिंकनं तरुणांमधील क्रीडा प्रतिभेला वाव देण्यासाठी आणि देशभरातील क्रीडा अकादमींच्या तरुण खेळाडूंना ऊर्जेचं महत्त्व पटवून देण्यासाठी एनर्जीज इंडिया ही मोहीम सुरू केली आहे. स्टॅमिना लॉन्च केलं आहे. या मोहिमेअंतर्गत डाबर ग्लुकोजनं स्टार बॉक्सिंग अकॅडमी एनर्जी आणि स्टॅमिना मॅनेजमेंट या विषयावर विशेष जनजागृती सत्राचं आयोजन केलं होतं. यावेळी सुप्रसिद्ध डॉक्टर आणि तज्ज्ञ उपस्थित होते. सत्रादरम्यान खेळाडूंना खेळादरम्यान त्यांची कामगिरी कशी सुधारता येईल आणि त्यांची पूर्ण क्षमता कशी वापरता येईल याची माहिती देण्यात आली. डाबरनं या अकादमीतील जान्हवी सांगळे, साक्षी मीना, रुद्र घारे या खेळाडूंचा गौरव केला. यावेळी डाबर इंडियाचे दिनेश कुमार, देशसेवा फाउंडेशनचे नरेंद्र पारखे, स्टार बॉक्सिंग अकॅडमी कोच निलेश खुडे, विजय पवार, आदित्य जाधव आणि इतर सहकारी उपस्थित होते.
डाउनवर्ड्स तो बड़े बड़े जो एथलीट्स भी होते हैं, आपने देखा होगा आजकल आईपीएल चल रहा है या फुटबॉल चलता है, तो वो लोग एक सिप में पीते हैं, वो लोग ग्लूकोज पीते हैं, है ना? वो लोग इंटेक करते रहते हैं ग्लूकोज का।